उन्हाळ्यामध्ये हिरवा कंच राहणारा हा कडुलिंब लक्ष वेधून तर घेतेच आणि त्याच्या सावलीत गेलं ना खूप थंडावा वाटते. चला आपण आता ऑर्गॅनिकमध्ये याचा खूप उपयोग होऊ शकतो आणि नेमखलीचा सुद्धा खर्च वाचू शकते. या पद्धतीने बघा मी खाली थोडीशी माती आणि त्याच्यावर हिरवा हिरवागार कडुलिंब ताजा याच्यामध्ये टाकला. परत थोडीशी माती टाकायची, परत कडुलिंब टाकायचा. या पद्धतीने पूर्ण आपण माठ भरून घेतो, कारण जुने माठसुद्धा आपल्याकडे असते. बघा अशा पद्धतीने कडुलिंबाच्या काड्या, पानं, फुलं सर्वच गोष्टी उपयोगाला येतात आणि खूप गुणकारी आहे आपल्यासाठी सुद्धा हा. बघा आता अशा पद्धतीने मी थोडं थोडं टाकून घेते माठामध्ये. खूप छान खत तर तयार होईलच आणि आपल्या मातीमध्ये जेव्हा आपण निमखलीचा उपयोग करू त्याच्याऐवजी हे मूठभर टाकलं ना तरी आपलं काम होऊन जाईल आणि बनवायलासुद्धा सोपं आहे. उन्हाळ्यामध्ये असे बरेच खतं आपण बनवून ठेवू शकतो. मग पावसाळ्या हिवाळ्यापर्यंत आपल्याला छान असे खतं मिळेल. आणि हे माटं वगैरे असे काही गोष्टी असतात की आपल्या घरातून निघत असते, ते बाजूनं सावलीमध्ये ठेवायचं. कोणतंही खत बनवताना त्याच्यात आहे ना होल हे असणं आवश्यक असते. याच्या माठाला नाही केलं तरी चालते, याला तर आधीच पडलेलं होतं. आणि या पद्धतीने पूर्ण माठ मी भरून घेते. कडुलिंबाचे पानं, माती किंवा तुम्ही सुकलेले पानंसुद्धा मध्ये मध्ये टाकू शकता. पण मी ज्या माठामध्ये आधी खत केलेलं होतं म्हणजे पानांचा वगैरे उपयोग करून तीच माती उरलेली होती, ती परत टाकली, त्याच्यामुळं खतसुद्धा लवकर होईल. मध्ये मध्ये खतामध्ये ओलावासुद्धा राहिला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी किंवा ताक आपण टाकू शकतो. दुधाचा गंज धुवून, ताकाचा गंज धुवून आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि दुसरं म्हणजे जास्त याच्यात जर ओलावा निर्माण झाला तर परत आपण सुकलेले पानं किंवा थोडीशी माती टाकू शकतो. या पद्धतीने आपलं संपूर्ण खत तयार होईल. आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून व्हिडिओ दाखवणार आहे. काही खते मी तयार केलेले आहे यावर्षी. पुढच्या वर्षी बहुतेक बाहेरून खत आणायचं काम पडलं पाहिजे नाही, ह्याचाच माझा सुरू आहे प्रयत्न. कारण यावर्षीच मी एवढ्या प्रमाणात खत केलं, कारण दरवर्षी मी एकाच ठिकाणी करत असते, पण आज वेगवेगळ्या जागा अशा निवडलेल्या आहे. दोन तीन माठ आहे, अजून बा भरपूर आहे, ते दाखवेल मी तुम्हाला. आणि मध्ये मध्ये आहे ना याच्यामध्ये असं खालीवर हे करत जायचं, त्याच्यामुळं सगळं मिक्स होऊन खत तयार होईल आणि आपला नेमखलीचा खर्च वाचवेल. बघा तर थोडंसं वर पाणी टाकलं आणि आता असं मध्ये मध्ये असं करत राहायचं. हे खत खाली झालं तर परत आपण असंच या पद्धतीने त्याच्यावर लेअर करू शकतो. या पद्धतीने घरच्या गोष्टीचा उपयोग करून नक्कीच फायदा करून घ्या ना. धन्यवाद.